जेव्हा पण माझी बहीण घरी यायची तेव्हा बायकोच्या वागण्यात फारच बदल दिसायचा आणि माझी बहीण आल्यामुळे बायकोला फार त्रास व्हायचा, कारण बायकोला वाटायचे की बहीण आल्यानंतर ती घरी एक पण काम करत नाही. तसेच बहिणीचा मुलगा सुद्धा फार कामे वाढवतो आणि तिला या घरी हवे तसे जगायला मिळत नाही. अगोदरच सासूचे पण करावे लागते, त्यामुळे बायकोचे नेहमी चिडचिड सुरू असायची. मी तिला अनेकदा समजावत होतो, पण बहीण आल्यामुळे बायकोचे वागणे विचित्र असायचे. नमस्कार मित्रांनो, माझ्या बायकोचा स्वभाव थोडा चिडचिडा होता, त्यामुळे तिला फार लवकर राग यायचा. पण तिचा स्वभाव असा असून सुद्धा ती घरच्या बऱ्याच जबाबदाऱ्या फार चांगल्याने पार पाडायची, कारण माझी आई बरेच वर्ष झाले आजारी होती, त्यामुळे तिच्याने जास्त कामे होत नव्हती. पण बायको आपल्या सासूच्या पण अनेक गोष्टी करायची आणि घरचे सर्व काम पण सांभाळायची. पण मला लग्नाचे काही दिवसानंतरच कळून आले होते की बायकोला जास्त कामे करायला आवडत नाही आणि तिला फार कंटाळा येतो. तरीसुद्धा ती हळूहळू सर्व जबाबदाऱ्या पार पाडायची. कधीकधी तिला फार कंटाळा यायचा तर तिचे चिडचिड पाहण्यासारखी असायची. पण जेव्हा कधी माझी बहीण घरी आली की बायकोच्या वागणे फार वेगळे असायचे. बहीण वर्षातून दोन तीनदा घरी यायची, पण तेव्हा बायकोचे वागणे फार वेगळे असायचे आणि याबद्दल बहिणीला सुद्धा माहिती झाले होते, कारण बहिणीचा मुलगा लहान होता, त्यामुळे तो घरी आला की गोंधळ करायचा आणि बायकोचे त्यामुळे अजूनच चिडचिड व्हायची. पण मी कधीच आपल्या बहिणीला काही म्हणत नव्हतो आणि त्यामुळे बायको मला म्हणायची की तुमची बहीण आल्यामुळे घरी अनेक कामे वाढतात आणि तुम्ही आपल्या बहिणीला एक शब्द सुद्धा बोलत नाही आणि ती कामात हातभार सुद्धा लावत नाही, त्यामुळे मला एकटीलाच सर्व कामे बघावे लागते. एक दिवस मला माझ्या बहिणीचा फोन आला आणि बहीण म्हणाली की माझी इच्छा आहे की तुझ्याकडे येऊन काही दिवस राहावे, कारण आत्ताच मुलाला सुट्ट्या लागल्या आहे आणि तुझे जेजू पण काही दिवसांसाठी बाहेर चालले आहे, त्यामुळे मला असे वाटते की तुझ्याकडे येऊन राहावे, कारण इथे असले तर मला फार कामे असतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला सर्व गोष्टी बघाव्या लागतात, त्यामुळे मला कसल्याच गोष्टीसाठी वेळ मिळत नाही आणि मनात वाटते की कुठेतरी मनमोकळ्या मनाने राहावे, कारण तुला तर माहीत आहे माझे सासू सासरे फार म्हातारे आहे, त्यामुळे मला नेहमी त्यांच्याकडे लक्ष ठेवावे लागते. तसेच नवऱ्याचे आणि मुलाच्या अनेक गोष्टी बघाव्या लागतात, त्यामुळे सकाळची संध्याकाळ कशी होते मला कळतच नाही. तसेच माझ्या मागे अनेक कामे राहतात, म्हणून मी आता फारच कंटाळली आहे आणि असे वाटते की तुझ्या घरी यावे आणि काही दिवस मनमोकळापणाने राहावे. मी बहिणीला म्हणालो की ठीक आहे तू ये, पण जेव्हा मी या गोष्टी बायकोला सांगितल्या तर बायकोची फार चिडचिड सुरू झाली आणि ती म्हणू लागले की ताई तुमची नेहमी नेहमी घरी येते आणि घरी आले की आमचे काम वाढवते, तसेच एक काम सुद्धा करत नाही. मी बायकोला म्हणालो की ती आपल्या घरी फार कमी येते, तर बायकोची अजूनच बडबड सुरू झाली. काही दिवसानंतर बहीण घरी आली, पण ज्यावेळी मी बायकोकडे बघितले तर तिचा चेहरा पाहण्यासारखा होता. मी बायकोला म्हणालो की ती काही दिवसासाठीच आपल्या घरी आली आहे आणि तिच्या घरी फार कमी असतात, म्हणून तिला सुद्धा वाटते की येथे येऊन थोडा आराम करावा. तर बायको म्हणाली, तुम्हाला आपल्या बहिणीची काळजी आहे आणि माझी काहीच काळजी नाही. पण खरं तर बहीण आल्यामुळे बायकोला फार कंटाळा आला होता आणि तिच्या मागे काम वाढले होते, म्हणून तिची चिडचिड सुरू होती. पण बहीण आल्यामुळे मला फार आनंद होत होता आणि भाचा सुद्धा मला मामा मामा म्हणायचा, म्हणून मला अजूनच चांगले वाटायचे. पण आता बायकोच्या मागे कामे वाढल्यामुळे तिची चिडचिड सुरू होती. पण एक दिवस बायकोचे आणि बहिणीचे भांडण झाले. मी जेव्हा ऑफिसमधून आलो तेव्हा मला सर्व गोष्टी कळल्या आणि बहीण म्हणाली, मी लवकरच आपल्या घरी जाणार आहे, कारण तुझ्या बायकोला मी आलेले बरोबर वाटत नाही आणि तिला असे वाटते की मी आल्यामुळे तिला फार त्रास होतो. मी बायकोला म्हणालो की आज मी जे काही आहे ते माझ्या बहिणीमुळे आहे आणि तिने जे काही केले ते मी आयुष्यभर विसरू शकत नाही. खरं तर माझे बाबा गेल्यानंतर सर्व कामाचा भार आईवर पडला होता आणि मी तेव्हा लहान होतो. तेव्हा बहीण आणि आई कामाला जाऊन घर खर्च भागवायचे, कारण तेव्हा माझ्या शिक्षणाला पण पैसा लागत होता आणि आई तेवढा पैसा कमवत नव्हती. त्यामुळे बहीण सुद्धा जॉब करायची आणि माझ्या शिक्षणाला पैसा लावायची. पण आईची तब्येत बरोबर राहत नव्हती, त्यामुळे बहीणच पूर्ण घर सांभाळायची. तसेच मला कधीच कुठल्या गोष्टीसाठी कमी करत नव्हती आणि मला म्हणायची की तू चांगले शिक्षण कर, मी तुझ्या पाठीशी आहे. आज तिच्यामुळेच मी चांगले शिकलो आहे आणि या पदावर आहे. ती स्वतः जास्त शिकली नाही पण मला शिकवले, कारण तिला घरची परिस्थिती माहीत होती. त्यावेळी आमच्याकडे जास्त पैसे नव्हते, म्हणून आज मी जे काही आहो ती बहिणीमुळेच. त्यावेळी तिने दिलेली साथ मी कधीच विसरू शकत नाही. तसेच बायकोला आज मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्यामुळे बायकोला सुद्धा काही गोष्टी समजल्या. पण दुसऱ्या दिवशी बघतो तर बायको बहिणीसोबत चांगल्याने बोलत होती, त्यामुळे मला फार छान वाटले. पण त्या दिवशीपासून बायकोमध्ये बदल होताना दिसला. काही दिवस माझी बहीण घरी राहिली, पण आता बायको आणि बहीण आपसात चांगले बोलायचे आणि त्या सर्वांना बघून मला सुद्धा छान वाटायचे. तसेच आईला सुद्धा फार आनंद होत होता. बहीण गेल्यानंतर एकदा बायको म्हणाली की माझ्या मनात असलेला गैरसमज आता दूर झाला आहे. पण आता कधी बहीण आली की बायको तिच्याशी चांगली वागते. आणि एकदा आम्ही बहिणीकडे काही दिवसांसाठी गेलो होतो, त्यावेळी तर बहीण आणि बायकोमध्ये फारच चांगले बोलणे होत होते आणि त्यावेळी मला सुद्धा फार छान वाटत होते. मित्रांनो, कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.